या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी जितेंद्र आव्हाडांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जितेंद्र आव्हाड यांनी फाडलेला आहे. जितेंद्र आव्हाडांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान झालेला आहे. बाबासाहेबांचा फोटो आव्हाड यांनी फाडलेला आहे. ठिकाण आहे चवदार तळं, ज्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करण्यात आलेलं होतं, ऐतिहासिक ठिकाण, आणि त्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो आव्हाडांकडून फाडण्यात आलेला आहे. ही दृश्य पहा, ही दृश्य पहा. मनुस्मृतीचं दहन करण्याकरता म्हणून त्या ठिकाणी आव्हाड पोहोचलेले होते, पण उत्साहाच्या भरात आव्हाडांनी काय केलं तर मनुस्मृतीवर लिहिलेला, त्या पॅम्पलेटवर लिहिलेला किंबहुना छापलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो हा आव्हाडांनी फाडलेला आहे. बघा काय झालं, दृश्य पुन्हा बघा. आणि आपला नेता करतोय म्हटल्यावर कार्यकर्त्यांनी देखील नेत्याच्या पावलावर पाऊल टाकून तेच कृत्य केलं. पण इथं मात्र उपस्थित असलेल्या जितेंद्र आव्हाडांसकट कार्यकर्त्यांना याचं भान राहिलेलं नाहीये.